कोल्हापुरातील पीरवाडी इथल्या सावली केअर सेंटरतर्फे 4 ते 7 जानेवारी या कालावधीत सावली नाट्य महोत्सवाचं आयोजन केलं होतं. पुण्याच्या पुरुषोत्तम करंडक स्पर्धेतील विजेत्या 3 एकांकिका आणि 3 नाटकांचं सादरीकरण या महोत्सवात करण्यात आलं. या महोत्सवाला नाट्यरसिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला.
कोल्हापुरातील नाट्यप्रेमींना उत्तमोत्तम नाटकांची मेजवानी मिळावी या हेतूनं पीरवाडी इथल्या सावली केअर सेंटरतर्फे सावली नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवामध्ये पहिल्या दिवशी पुण्याच्या पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेतील विजेत्या 3 एकांकिका सादर करण्यात आल्या. त्यामध्ये असणं नसणं, निर्झर आणि जंगल जंगल बटा चला है या एकांकिकांचा समावेश होता. त्यानंतर 3 दिवस युगे युगे शाहमृगे, सारी रात्र आणि स्पायडरमॅन अशी नाटकं सादर झाली. या नाटकांनी रसिकांना उत्तम अभिनय, दिग्दर्शन आणि सादरीकरणाची मेजवानी दिली. या महोत्सवाला गर्दी करत नाट्यरसिकांनी हा महोत्सव यशस्वी केला. या महोत्सवासाठी सावली सेंटरचे प्रमुख किशोर देशपांडे, विद्यासागर अध्यापक निहाल रुकडीकर, योगेश चव्हाण, विनय गोखले, प्रकाश पाटील, शुभम सुतार, कुणाल सरावणे, संयम कळसकर, संग्राम कांबळे यांनी परिश्रम घेतले.